S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्तानं अहिल्यानगर जिल्ह्यात पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सेवा पंधरवाडा अभियान सुरू आहे. या निमित्तानं आमदार अमोल खताळ यांच्या सूचनेवरून बुधवारी चोवीस सप्टेंबरला संगमनेर तालुक्यातील साकूर मंडलाधिकारी कार्यालय या ठिकाणी मंडल स्तरावरील छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व शिबिर आयोजित केलं गेलं. या शिबिरात येणाऱ्या नागरिकांना विविध शासकीय योजनांची माहिती देऊन मार्गदर्शन करण्यात आलं. तर यामध्ये शेतकऱ्यांच्या मागणीवरून महाराष्ट्र शासनाच्या पाणंद रस्ते योजनेअंतर्गत थेट जागेवर जाऊन देखील काही रस्त्यांची पाहणी केली गेली. या शिबिरात उत्पन्नाचे दाखले, नॉन क्रिमिलियर, अधिवास दाखले, जातीचे दाखले इत्यादी दाखल्यांचं वाटप केलं गेलं. तर श्रावणबाळ, संजय गांधी निराधार योजना या योजनांसाठी तसेच फेरफार नोंद, वारस नोंद इत्यादींसाठी अर्ज स्वीकारले गेले. यावेळी भाजपा अल्पसंख्याक मोर्चाचे जिल्हाध्यक्ष रऊफ शेख, ज्येष्ठ नेते बुवाजी खेमनर, जिल्हा संयोजक कायदा सेलचे ॲडव्होकेट अमित धुळगंड, राष्ट्रवादीच्या नेत्या अमृताताई कोळपकर यांसह महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते विविध दाखल्यांचं वाटप केलं गेलं. तर योजनांसाठी अर्ज स्वीकारले गेले.
महाराष्ट्र शासनाने जी सतरा सप्टेंबरपासून तर ते दोन ऑक्टोबरपर्यंत जो सप्ताह राबवला, त्या सप्त्यामध्ये मुख्यतः रस्त्यांकडे जास्तीत जास्त भर दिला गेला. मी आत्ताच परवा दोन दिवसापूर्वी आमदार साहेबांना जे निवेदन दिलं की जोगे पठार ते मांडवेपर्यंत रस्ता, तर एक आनंदाची बाब म्हणजे तो रस्ता आज नकाशावर येणार आहे आणि तिथलं कामसुद्धा आमदार साहेब करणार आहेत. तर मी शासनाचे या वतीने आभार मानते की त्यांनी की शेतकऱ्यांचं असो किंवा इतर सामान्य शेत वर्गाचा असो, हे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आज हा कॅम्प आयोजित केला. यामध्ये तुम्हाला पी एमचे पैसे च्या संदर्भात असो किंवा शेतकरी कार्ड असो किंवा संजय गांधी निराधार योजनेचे असे जे फॉर्म असतील त्या या ठिकाणी तुम्हाला भाऊसाहेब असो किंवा इथले सर्व अधिकारी ते का काम तुमचं पूर्ण करतील. कारण आज जो कॅम्प आहे तर साहेबांच्या माध्यमातून तर कामचं कॅम्पचा सर्वांनी लाभ घ्यावा. आणि मी महाराष्ट्र शासनामध्ये आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचे व तसेच महसूल मंत्री बावनकुळे साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि आपले सर्वांचे लोकप्रिय आमदार अमोलभाऊ खताळ यांचे सर्व साकूर परिसराच्या वतीने मी आभार व्यक्त करते की त्यांनी लवकरात लवकर हा कॅम्प लावून आमच्या शेतकऱ्यांचे प्रश्न असू द्या किंवा आमच्या सर्वसामान्यांचे प्रश्न असू द्या, आज या ठिकाणी मार्गी लागतील.
आज आपण महाराज छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत आज साकूरमध्ये चोवीस सप्टेंबर रोजी कॅम्प आयोजित केलेला आहे. तर त्यामध्ये या दृष्टीने तर सेवा पंधरवडा महाराष्ट्र शासनाचा राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता या मोहिमेअंतर्गत सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीपर्यंत हा ग्रामीण भागातील रस्ते, हद्दीचे रस्ते किंवा ग्रामीण गाडी मार्ग, पायमार्ग आणि यांचं सीमांकन करून त्यांना एक क्रमांक द्यायचा आहे की जेणेकरून नकाशात असणारे रस्ते आणि नकाशावर नसणारे परंतु आज चालू रोजी म्हणजे चालू असणारे आणि वापरात असणारे तर या रस्त्यांचं पाहणी करून त्यांना सीमांकन करून एक कोड क्रमांक द्यायचा आहे. जसा आपल्या राज्य महामार्ग, राष्ट्रीय महामार्गांना जसा कोड नंबर आहे किंवा क्रमांक आहे तसा क्रमांक द्यायचा आहे. आणि जे रस्ते खाजगी स्वरूपात अस्तित्वात आहेत की ज्यावर काही ठिकाणी सर्वसामान्य किंवा पूर्णपणे जनतेला जाण्या येण्यासाठी काही ठिकाणी प्रतिबंध केला जातो, तसं न होता सर्व रस्ते हे शास शासकीय मालकीचे करून सरकारी दप्तरी त्याची नोंद घेऊन सर्वसामान्यांसाठी ये जा करण्यासाठी ते रस्ते खुले करायचे आहेत. सर्व लोकांना त्याचा वापर करता आला पाहिजे. तर त्या संदर्भात ही मोहीम आहे सेवा पंधरवडा अंतर्गत. तर सेवा पंधरवडा अंतर्गत पहिल्या प टप्प्यामध्ये आपण सतरा नऊ पासून ते एकवीस नऊ पर्यंत त्याचा पाच दिवसाचा कार्यक्रम घेतला होता. की सतरा नऊ पासून आपण राजस्व ह्या राजस्व अभियानच्या अगोदर तर रस्त्यांची गावातल्या लिस्ट काढली की जे रस्ते नकाशावर आहेत आणि नकाशावर नसणाऱ्या रस्त्यांची प्रत्यक्ष पाहणी केली. त्यामध्ये पानंद रस्ते, मुख्य रस्ते, डबल डॉटेड रस्ते किंवा सिंगल डॉटेड रस्ते नकाशाचे, तसेच पायवाटा किंवा जुन्या म्हणतो आपण गाडी मार्ग किंवा ओढ्याच्या काठून जाणारे रस्ते, तर ह्या सगळ्यांची पाहणी केलेली आहे आणि ते रस्ते सगळे सरकारी रेकॉर्डवर घेण्यासाठी मोहीम केली. त्यानंतर अठरा नऊला आपण गावोगावी म्हणजे साकूर गावातले आता एक्केचाळीस रस्ते आपण केलेले आहेत. तसं वरवंडी, कुंभारवाडी, खांबे, खरशिंदे ह्या आपल्या साकूर मंडळातील सर्कलमध्ये सर्व गावामध्ये शिवार फेरी घेतली. शिवार फेरीमध्ये प्रत्यक्ष दिसणारे रस्ते नकाशातील असो किंवा नकाशाच्या व्यतिरिक्त असणारे रस्ते यांची नोंद आपण रेकॉर्डवर घेतली आणि परत भूमी अभिलेखला आपण त्याची यादी सादर केलेली आहे. भूमी अभिलेखला आपण त्याचा एक अंदाजे मोजमाप दिलेला आहे की एखादा रस्ता दहा फूट ते पंधरा फूट किंवा मोठा डबल डॉटेड रस्ता एकवीस फूट ते पंचवीस फूट आहेत आणि जे मोठे दुबार रस्ते आहेत म्हणजे भरीव रस्ते ते तेहतीस फुटापर्यंत आहेत. तर शिवरस्ते आहेत काही, जे शिवरस्त्यांची पण काही ठिकाणी रुंदी लांबी जास्त आहे किंवा कमी जास्त आहे, त्यासाठी भूमी अभिलेखला ही यादी सादर करून आपण भूमी अभिलेख मार्फत मोजणी करून ते पूर्णपणे अतिक्रमणमुक्त करून रस्ते त्याच्यात दुतर्फा झाडं लावायची आणि जेणेकरून त्या रस्त्यांच्या हद्दी आणि सीमा ह्या कायम केल्या जातील. आणि त्या हद्दी आणि सीमा कायम झाल्यानंतर भूमी अभिलेख आणि महसूल विभाग यांच्या सहकार्यानं ते संपूर्ण रेकॉर्ड हे कायम आपला गाव नमुना एक फ हा शासनाने नवीन निर्माण केलेला आहे. तर आता आपल्या <coughs> गाव नमुना एक फ मध्ये गावात असणारे सर्व रस्ते, मग ते सिंगल डॉटेड म्हणजे आपण म्हणतो सात फूट ते दहा फूट रस्ता, बारा फूट ते पंधरा फूट रस्ते, अठरा ते एकवीस फूट आणि तेहतीस फुटापर्यंत असणारे रस्ते, या सर्व रस्त्यांची गणना ही रेकॉर्डवर होईल. आणि रेकॉर्डवर असणारा रस्ता हा शासकीय मालकीचा असल्यामुळे त्याला कुणालाही तो माझा खाजगी रस्ता आहे किंवा माझ्या शेताच्या बाहेर आहे म्हणून कुणालाही प्रतिबंध करता येणार नाही. यामुळे शासनानं हा उपक्रम आणलेला आहे की जेणेकरून शेतीवरील बांधावरील वादविवाद तंटे हे होणार नाहीत आणि सर्वांना याचा लाभ घेता येईल. तर ह्या मोहिमेअंतर्गत आपण सर्व रस्त्यांची पाहणी केलेली आहे, त्याचा रेकॉर्ड बनवलाय आणि आज रोजी त्या अनुषंगाने आपण दुसरे त्यात दिलेल्या सेवा पंधरवड्याअंतर्गत जे पुढील कार्यक्रम दिलेत, नाविन्यपूर्ण उपक्रम. नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये काय आहे की आपल्या भागात पुनर्वसनाच्या जमिनी आणि कुळ कायद्याच्या त्रेचाळीसच्या असणाऱ्या जमिनी, तर पुनर्वसनाच्या जमिनी आपल्या साकूर मंडळात आपण शोध घेतला, पण पुनर्वसनातून ज्या वर्ग दोन मध्ये भेटलेल्या जमिनीचा प्रकार आपल्याकडे उपलब्ध नाही. त्यामुळे कुळ कायदा कलम त्रेचाळीस अंतर्गत असणाऱ्या सर्व जमिनींची माहिती आपण घेतलेली आहे, रेकॉर्ड तयार केले. त्यातून ज्या लोकांच्या त्रेचाळीसच्या शर्तीची जमीन असेल त्यांचा रेकॉर्ड पाहून ती वर्ग दोन मधून वर्ग एक करून ती निर्वित केली जाईल जमीन, की ती कोणतीही निर्बंधात राहणार नाही किंवा परमिशन खरेदी विक्रीसाठी किंवा तुम्हाला कोणताही बिनशेती करण्यासाठी काही करण्यासाठी कुठला निर्बंध राहणार नाही, जेणेकरून ती वर्ग एक करण्यात येईल जमीन. तर तो नाविन्यपूर्णमध्ये करून सर्वसामान्यांना म्हणजे लोकांनी ते येऊन सांगण्यापेक्षा आम्ही स्वतःहून ते रेकॉर्ड काढले आणि पूर्णपणे जनतेला त्याचा लाभ घेता येईल त्याचा, अशी व्यवस्था आपण केलेली आहे.
हे शिबिर यशस्वी होण्यासाठी साकूरचे मंडलाधिकारी चौगुले, साकूरचे तलाठी शेरमाळे, मांडवे बुद्रुकचे तलाठी सोनवणे, दरेवाडीचे तलाठी गोंदके आणि बिरेवाडीचे तलाठी पारधी यांसह साकूर ग्रामीण रुग्णालयाचे कर्मचारी, आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांनी विशेष परिश्रम घेतले. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.